बनपाव खायचे, उद्या कामाला जायचं कांदे काढायला. हे बघा कसं पकडलं, दिसलं का आता बंडू? चला आता शेडवर जायचंय. ज्या कामासाठी आलो ते काम राहिलं बाजूला. आणि आज काय अचानकपणे सांडगे बनवलेत. आता थोडंसं दोन ढीग राहिलेले आहेत खत उचलायचं, तर ते आता उचलून घेतो. म्हणजे उद्या भाऊ शेड धुवून टाकीन आणि मग भांडे घासायचेत. आता आपली ड्युटी सुरू झालेली आहे. बघा शेततळं कसं भरलं आहे. भाजीपाला बघितला का किती काँग्रेस झाले. हे बघा, जवळजवळ महिना झाला आहे मी गावातच आहे, कारण आजारी पडले, दवाखान्यात बरेच दिवस गेले आणि बाकीची काही कामं चालूच आहेत. कुठे इकडं जाय, कुठं तिकडं जाय. 31 तारीख दिली होती पक्ष्यांची, पण अचानकपणे त्यांनी 27 म्हणजे बदलली. आणि शेवग्याचं झाड बघा, शेंगा हिरव्यागार आहे, पण फांद्या सगळ्या बारीक बारीक फांद्या एकदम जळाल्यासारख्या झाल्या. चला आता आतमध्ये. बरेच दिवस झाले आलोच नव्हतोय. हे पालीले येत. चार्जिंगला लावते आता फोन. हे बघा आता एवढंच राहिलं खत उचलायचं. आता एकदम काय म्हणते स्पीडने भरायचं आहे तेवढं, एक तासात व्हायला पाहिजे. भाऊचं चाललं इकडं गोण्या टाचायचं काम. झाले आणि एक बाजू झालेच. 2 दिवसात आता आम्हाला सगळी तयारी झाली पाहिजे, उद्या आणि परवा. झालं एकदाचं आपलं खत भरून. सगळ्या शेडमध्ये गोण्याच गोण्या दिसत आहेत आता. जवळजवळ ह्या 150पेक्षा जास्त गोण्या भरतील. आता उद्या थप्पी लावल्यानंतर मोजणार. गेल्या आठवड्यात मोजल्या होत्या पण लक्षात नाही राहिलं, परत मोजता येईल.
बंडू चल, बंडू चल. किती राग आला त्याला, मीच घाबरले इकडं. तोंड गुतलं काय त्याचं? हा कुठेतरी गुतलंय ते, अडकलंय दातात. हे बघा कसं पकडलंय, दिसलं का आता? बंडू, आता आज मी खरंच पहिल्यांदा घाबरले त्याला. त्याचा हात पहिल्यांदा असा रुद्र अवतार दिसलाय. त्याला वाटतंय शिकारच पकडली आणि मी त्याला मारते. सोड सोड सोड. ह्याच्यावरती साडी फाटायची. साड्या कशा करून ठेवल्यात, आहे का काही चव त्याची? ए दात गुतला काय का त्याचा? पर आत घातलं काय नड्यात त्यांनी?
अगं सोड ना, तू ओढू नको ना.
फटका दे ना त्याला. लय लाड झालाय तुझा, समजलं का? एक फटका देईन कसा. उद्या डब्याला दूध भाकरी बांधून देणार, तिकडंच काला करून खायचा दुपारी 2 वाजता सुट्टी झाल्यावर, समजलं का? हॅ, घरात बसून नुसतं दूध प्यायचं, चिकन खायचं, बिस्किट खायचे, बनपाव खायचे. उद्या तुम्ही दोघांनी पण रोजानी कामाला जायचं, कळलं का? घरात बसायचं नाही अजिबात तुम्ही आता. त्याच्याशिवाय तुम्हाला ऊन लागलं ना मग कळन उन्हाची झळ काय असती, कष्ट काय असतेत. हां, कामाला जायचं तुम्ही, कनाट निघायचं 11 वाजता. डबा बिबा बांधून ठेवते मी. बंडू तू पण इकडं बघ. बंड्या, बंडू, बंडूला लई फटका मारलाय मी आता. काय बबडी, उद्या उद्या कामाला जायचं कांदे काढायला. नालायका नो. लकडीशिवाय मकडी वठणीवर येत नाही ना. हां तू ये इकडं आता. कसा बघतोय रागाने माझ्याकडं. तुला खायचा फटका? खायचा आहे का? हां, फटका खायचा आहे तुला? कशी भामटी झाली बबडी. अ बबडू, कसं पराक्रम बघा.
मग मंडळी, कसे काय नमुने आपली? एवढं कोणी सहन करील का यांना? खरं सांगा. ह्या अशा मांजरी जर दुसऱ्याच्या घरात असत्या ना, मला नाही वाटत कोणी ठेवल्या असत्या. सोडून आलं असतं कुठंतरी गोणीत घालून. खरं का नाही? पण त्याला म्हणतात प्रेम. स्वतःला नुकसान झालं तरी ते सहन करण्याची ताकद पाहिजे. पहिल्या डोरूनी पण इतकं काय काय फोडलं असेल, सगळे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं आहे. आणि आता हे तर दोन दोन नमुने आहेत. हे असे वर चढत नाही, आरडाओरडा नाही, काही नसतं बरं का. पण यांचा हा उद्योग आता सुरू झाला आहे नवीन. यांनी काय थोडं नुकसान केलं नाही. अक्षरशः 3500ची पुण्याहून येताना गादी आणली होती मुलांनी, त्याची पार वाट लावली.